अंशदायी पेन्शन योजना रद्द करून सर्वांना जुनी परिभाषित पेन्शन योजना लागू करा या लक्षवेधी मागणीसाठी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीने बुधवारी शहरातील प्रमुख मार्गावरून राज्यव्यापी बाईक रॅली काढून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. नुकतीच राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेची राज्य कार्यकारिणी सभा पार पडली. या सभेत राज्यातील सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना हक्काची जुनी परिभाषित पेन्शन योजना लागू करण्यात यावी या मागणीबाबत अत्यंत त्वेषपूर्ण चर्चा करण्यात आली. Maharashtra शासन या मागणीकडे अत्यंत उदासीनतेने बघत आहे. म्हणूनच या मागणीकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी या भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील प्रमुख मार्गांनी ही रॅली काढण्यात आली. रॅली दरम्यान एकच मिशन जुनी पेन्शनची चांगलीच नारेबाजी करण्यात आली. अर्थ राज्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जानेवारी दोन हजार एकोणवीसला अभ्यास समितीची स्थापना केली. या समितीच्या दोन ते तीन बैठका संपन्न झाल्या, परंतु गत साडेतीन वर्षाचा कालावधी लोटून सुद्धा राज्यातील एन पी एस धोरणासंदर्भात अद्याप कोणताही अंतिम निर्णय होऊ शकला नाही. यामुळे राज्यातील कर्मचारी शिक्षकांमध्ये कमालीचा असंतोष खदखदत आहे. केंद्र शासनाच्या अखत्यारीतील सेना दलाला जुनी पेन्शन योजनाच कायम ठेवण्यात आली आहे. सन्माननीय खासदार, आमदार यांना आजही नवीन अंशदायी पेन्शन योजना लागू झालेली नाही. यावरून नवीन पेन्शन योजना कर्मचाऱ्यांच्या हिताची नसल्याचे स्पष्ट होते. तसेच एन पी एस योजनेमार्फत मिळणाऱ्या संभाव्य पेन्शनच्या लाभाचे स्वरूप कोणतीही शाश्वती न देणारे आहे. अलीकडेच राजस्थान, छत्तीसगड, गोवा या राज्यांनी तेथील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना रद्द करून जुनी परिभाषित पेन्शन योजना लागू केली आहे. Maharashtra हे पुरोगामी विचारांचे राज्य असून देखील राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना का नाही असा सवालही कर्मचाऱ्यांनी यावेळी उपस्थित केला. यावेळी जिल्ह्यातील सर्व कर्मचारी या रॅलीत सहभागी झाले होते.
या बाईक रॅलीचं मुख्य उद्दिष्ट हे आहे की जे एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर शासकीय सेवेत लागलेले कर्मचारी व अधिकारी आहे यांना नवीन पेन्शन योजना शासनानं लावली आहे. ही नवीन पेन्शन योजना एकदम कुचकामी ठरलेली आहे, त्याचे परिणाम आपल्या लक्षात आलेले आहे. त्यावरून ही योजना शासनाने तात्काळ बंद करून एकोणीसशे ब्याऐंशी व एकोणीसशे चौऱ्याऐंशीची जुनीच पेन्शन योजना लागू करावी यासाठी एक प्रकारचं पूर्ण राज्यात आज सर्व जिल्ह्यात एक लक्षवेधी आंदोलन हे केलेलं आहे. जर शासनानं या लक्षवेधीकडे लक्ष दिलं नाही तर पुढं हिवाळी अधिवेशनामध्ये याबाबत मोठा मोर्चा काढला जाईल आणि त्यानंतर पूर्ण राज्यभर बेमुदत संपाचं आयोजन सर्व संघटनांना एकत्रित करून केल्या जाईल. सुद्धा काही नियोजन होतील आणि राज्य मीटिंगमध्ये ठरल्यानुसार हिवाळी अधिवेशनमध्ये याबाबत एक मोर्चाचं नियोजन सर्व संघटनांना घेऊन करणार आहोत आणि फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात बेमुदत संपाचं नियोजन सर्व संघटनांच्या एकत्रितपणे करण्यात आलेलं आहे.
Aniket Thackeray, Vidarbha news, Amravati.